लावून काय होतंय?
<laughs>
नेतायच काय?
मुंबई आता बनवतोय भाजी याची सुकटीमध्ये.
बनाय सांगताय.
या मामीला मी बनवेन. वरणकराचा नेपेन्सी रोड.
तुझी भाकरीचा
तेव्हा हिला बघतो म्हणून फुक. हा, असं जेवण भेटत मुंबईमध्ये नाही भेटत. सिलेंडरने गॅस. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करतोय आपल्या एक चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गावाकडे आलोय आणि गावाकडे सहज काम होतं त्यासाठी गावाकडे आलोय. तर आज ॲक्च्युली घरामध्ये कोणीच नाही, आई पप्पा वगैरे मुंबईला, तर फॅमिली पण मुंबईला आहे. तर आजचा प्लॅन होता काहीतरी नवीन बनवायचं गावाकडे, म्हणजे रेसिपी बनवायची होती. तर बागेमध्ये जो शेकटाचं झाड आहे शेवगाचा, त्या झाडाला भरपूर अशी काही फुलं लागली आहेत. तर आज मामी आहे घरामध्ये मोठी, आईचं माहेर गावात असल्यामुळे मामी गावीच राहते आजीला घेऊन. आजचा प्लॅन होता की सुकटीमध्ये मस्त की जवला असतो त्याच्यामध्ये फुलांची म्हणजे जो पाठी झाड आहे आपला शेवग्याचा, त्या फुलांची भाजी बनवायची होती. मामीला बोललो मगाशीच, मामी बोलतो राजेश घेऊन ये. तर आज आपण आजची सुंदर अशी रेसिपी बनणार आहे शेवग्याच्या किंवा शेकटाच्या फुलांची भाजी, ते पण सुकटसोबत म्हणजे जवलासोबत. नक्कीच तुम्ही व्हिडिओ ही लास्टपर्यंत बघा. चला मग आपण निघूया, फुलं वगैरे काढूया आणि मामीकडे जाऊया. मस्त की आज रेसिपी बनणार आहे, नक्कीच तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला बाय बाय. तर नमस्कार मंडळी, आता जस्ट मी इथून जो आपल्या शेवगाच्या किंवा जे आपण जे शेकट बोलतो त्या झाडामधून मी फुलं वगैरे आता जस्ट काढली आणि शेकडं भरपूर आलेलीच आहे असं म्हणायला गेलं. शेंगा पण एकदम कवळ्या याच्या, म्हणजे आम्ही आपल्या भाषेमध्ये आपण हे बोलतो, म्हणजे एकदम बारीक प्रकारचे आहेत आणि कवळ्या शेंगा असतात, ते नाही काढू शकत कारण ते अजून भरल्या नाही आहेत, त्याच्यामध्ये काही मासच नाही. त्यासाठी फक्त मी फुलं काढलेली आहेत, फुलांची आपल्या भाजी बनवायची आहे. मामीने सर्व तेवढं तयारी केलेली आहे मस्त याच्यामध्ये रेसिपीची, आणि सुकटीमध्ये टाकून मस्त घ्यायची रेसिपी बनवायची आहे. शेकटाच्या फुलांची भाजी. थोड्या शेंगा पण भेटलेल्या आहेत काही प्रमाणामध्ये, थोड्या त्या काही कवले काही जाड आहेत. तर हे सर्व शेंगा मुंबईला न्यायच्या आहेत आणि फुलांच्या आज स्पेशल सुकट टाकून ह्याची रेसिपी बनवायची. पूर्ण गावाकडे एकदम घरं बंद पडली आहेत, कोकण पूर्ण बंद पडलेलं आहे. जर काही वर्षात डेव्हलपमेंट झाला नाही तर खूप परिस्थिती गंभीर होणार आहे आपल्या कोकण. त्याला कारण एकच आहे, कारण जे काही आपल्याकडे नेते आहेत त्यांनी नक्कीच यावरती लक्ष दिलं पाहिजे, नंतर वालवंट होऊन जाईल तो पण राजस्थानासारखा. जसं राजस्थानला वालवंट तसं होऊ शकतो काही कालांतराने, कारण आपण जमीन विकत चाललेली आहोत कोकणातल्या आणि सर्व घरं बंद आहेत आमच्या माझ्या गावात तरी. आज काही मोजकीच लोकं आलेली आहेत इकडे गावाकडे, मतदान असल्यामुळं पूर्ण पट्टा बंद आलेला आहे एकदम.
काही घरं, काही मोजकीच घरं म्हणजे काही वयस्कर लोक घरामध्ये बसले. मामी, मी चाललो मामीकडे असं की फुलं घेऊन, शेवग्याची फुलं आहेत, शेकट्याची फुलं आज मस्त की बनवायचं आहे सुकटीमध्ये रेसिपी. काही घरं बंद आहेत, थोडी मोठी घरं बंद आहेत, पण घरं बंद ठेवून मोजकीच लोक, आजी आजोबा. डॉगी मामी काय करते? मामी, मामी कुठे आहे?
अरे शेंगा
शेंगा नाही भेटत. हा
जुनं त्याच्या पारून गेलं आणि मग आणि का फार बांधाय
हा, थोडे थोडे काढलेत मी.
त्यांनी आधी ही आलं का
कोण कोण आले बा?
राजाची बायको.
हो
मग तो केल नाही कापून
हो, केलं नको, ते लहान आहेत, छोटी आहेत, ते नंतर लाव, हल्दी लावल्यानंतर.
अरे नाही मामी म्हणत ते.
कोण मामी? मामी काय करते? अजून लहान आहे की केली आहे मामी.
अरे तुला
काय बनवतेस? होय, हे बनव ना मामी, हे बघ, हे मस्त फुलांची भाजी मस्त. सुकट्या बरं, मुंबईला खराब होईल ती. अरे मी व्हिडिओ बनवतो, बनव बनव, मी बनवतो बस. ओके, तू नको बनव, नको, मुंबईला खराब होईल, वास नाही, खराब होणार, खराब होणार.
हे मुंबईत
मी शेकटा काढलेत ना, शेंगा काढलेत ना, हा काढले 15-20.
शेंगा काढेस का तू?
बाकी का
मस्त बनव आपल्याला, मी बनवतो, तुम्ही तयारी करतो, दोघांनी बनवूया. काय काय जेवण मस्त ह्याच्यात बनव सुकटीमध्ये. हिला मी निवडू काय निवडताय?
धन्यवाद.
फक्त फुलं निवडायची ना, धुवायची नंतर ना, बस. ते आणि ताटा इकडे.
चांगल्या जुन जुन होत्या
हो, पण ते काढल्या, मी काढल्या काय, मी नाव दे, नेवते लोक, नेवते नेवते काय लोक चालतंय. हा बघ, आपली तर आपण हात नाही तर आपण नेणं गरजेचं आहे, कोणतरी घेऊन जाणारच तो, असं आहे.
आणि त्यांनी पेर बांधला आणि ती मग टाळा लावून काय होत
ठीक आहे तुला. <laughs>
ती नेतायच काय
मुंबई आता बनवतोय भाजी याची सुकटीमध्ये या मामीला मी बनवेन त्यात तेवढा.
बनाय सांगताय.
वरणकराचा नेपेन्सी रोड.
भाकरीचा.
तेव्हा हिला बघतो म्हणून. चला, 3 नंबर मामी माझी गावामध्ये, तिचं नाव रत्ना मामी. तिला बघूया विचारून की भाजी बनवते का. ही मोठी मामी आणि इकडे घर आहे ते माझ्या रत्ना मामीचं. 3 नंबर संतोष मामांची वाईफ. हो, काय बनवते हो? बनवशी भाजी सुकटीची, फुलांची भाजी? हा आणलेत मी, काढले. भाजी भाजी बनवशील तर येतो आतमध्ये का?
बनवशील? हा, अच्छा बाई कसं जरा काय बोलतेस? काय बोलतेस? रामचंद्रची मजा आहे बा. अरे या बसले, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त म्हणला आम्ही करतो आता, मस्त घराला शिवायला एक नंबर. हा, काय नाव ठेवायचं आमच्या एरियाला? Nepean Sea Road, Nepean Sea Road, Nepean Sea Road. हा हो, दोन तीन आहेत लावलेले. आता शेंगा आपण लय बारीक शेंगा आहेत, कवळ्या शेंगा आहेत, त्यासाठी नाही का? काय नेतात ना कवळ्या, तर मी थोडं काढले 10-12, पण ते जाड नाही, त्याला चव नाही, मग काढून फायदा काय मग, असं आहे. गरम पाण्यात धुवायला पाहिजे. साफ झालेले आता पूर्ण गरम पाण्यात धुवून टाकूया मस्त. नाही सर्व किडे निघून जातील यातल्या. मुंग्या, लहान लहान मुंग्या आहेत त्या.
काय पाणी
ह्यात धुतो, ह्यात ह्याच्यामध्ये कशा धुतो धुवायला? हो, धुवायचे ना गरम पाण्यात, ते सर्व किडे मरतील ना याच्यामध्ये धुतल्यावर. ठीक आहे.
टाटात का? काय परसावात भाजी भाजीपाला मग माणूस इथं.
हो तेच तर. मोठी मामी, मोठी मामी, सर्व मोठी मामीने तयारी केलेली आहे. त्या ठिकाणी कांदा आणि बटाटा आणि काय सुकट आणि लसूण आणि फुलं कापलेली आहेत. हा मामी असं आहे की हा येस. सुकट कुठे आहे? अच्छा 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 अच्छा, इस्तर पडावं लागेल परत. काय काय चला, सर्वात तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. नंतर काय घ्यायचं त्याच्यामध्ये? नंतर कांदा. चालू आहे इकडे, लगेच झाले गरम रे, बघ ना.
टाकतेस ना कांदा?
काय तर झालं गरम मस्त पैकी. अरे बिना केमिकलचं जेवण आहे. खूप वा, असं जेवण भेटेल मुंबईमध्ये नाही भेटत. सिलेंडरने गॅस.
हे लसूण ना, तेल, कांदा, लसूण, तीन साहित्य झालेले आहेत. त्याच्यामध्ये नंतर बाहेर राहू दे, बाहेर येऊ नको, बाहेर बस तू, बाहेर बस. कशी अडचणीमध्ये जा बाहेर, बाहेर बाहेर बस, बाहेर बस, टाकू आम्ही. जा तर छोटीशी बनवतो मस्त की. डायरेक्ट ह्याच्यामध्ये. हा चल चल, घे घे घे, मस्त घे. अरे डायरेक्ट सुकट. हा डायरेक्ट कांदा सुकट, नंतर लाल तिखट, थोडीफार हळद घेतलेली आहे, गावची फोडणी दिलेली आहे. मस्त चुलीवरचं जेवण बनतं आमच्याकडे आज. हा फुलं बटाटा त्याच्यात मिक्स. अरे मस्त वास सुटलाय जबरदस्त. हा थोडं पाणी लागेल ना मम्मी? पाणी घे, पाणी घे, पाणी घे. बिना वाटणाचं जेवण, बिना केमिकल, बिना वाटण, बिना मिक्सर, बिना गॅस, बिना सिलेंडर, डायरेक्ट चुलीवर जेवण. आता कमी लोकांना खायला भेटतंय, मग काय मुंबईला विकत भेटतोय, असा भेटणारच नाही. पण एकदम सोपी रेसिपी, तुम्ही नक्कीच गावी आल्यावर बनवू शकता आणि खाऊ शकता. आता झाकण ठेवावं लागेल ना, थोडं पाणी ओतून झाकण ठेव. हा थोडं मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायला थोडं झाकण ठेव, नंतर मग खाऊया. भाकरी वाचेस ना, मग ठीक आहे, नंतर जेव्हा मामा. ओके.
बस.
हो मस्त झाकण ठेव, झालं मग शिजली 15-10 मिनिटात. एक नंबर.
तिखट लागेल का?
थोडं तिखट लागेल, नॉर्मल करूया. बस, मामा खुश होईल आज. दोन बकऱ्या जास्त जातील मामाच्या, नाही?
अजून दोन भाकरी लागतात.
<laughs> मामा कुठे गिराय गेलाय? झाकण ठेवत नाही, ठेव चल. चला आपण 10 मिनिटं वेळ देऊया आपल्या रेसिपीसाठी, नंतर आपण मग डायरेक्ट जेवायलाच येऊया. सध्याची ही परिस्थिती कोकणामध्ये झालेली आहे. सुंदर अशी घरं बांधलेली आहेत आणि सर्व एकदम थंड झाले कोकण. कोकण म्हणजे माझा मुक्काम गोलवाडी, तालुका तला, जिल्हा रायगड या ठिकाणी गाव आहे माझं. रायगडमध्ये तला तालुका. सुंदर अशी घरं बांधलेली आहेत.
खूप डेव्हलप होत चाललं आहे असं लोकांकडे पैसा येतोय, त्याप्रमाणे लोक घरं बांधत चाललेत. चला, एका साईडला रेसिपी झालं, एका साईडला मी तुम्हाला आमचं गाव दाखवतोय. नंतर आपण मग जेवायला जाऊ डायरेक्ट घरामध्ये. इकडे पण आलेच इकडे यार, खूप मस्त आहेत फुले पण जबरदस्त. सध्या हा मोसम आहे ॲक्च्युली शेंगाचा या सीझनमध्ये, म्हणजे फरवरी किंवा जानेवारी महिन्यामध्ये. आणि काही लोक इकडे शेती पण करतात. शेती झाली इकडे सध्या तरी आमच्या शेती अशी उरलेली आहे म्हणायला गेलं तर. मस्त एकदम टेस्टी बनलेली आहे. शेवग्याच्या फुलांसोबत भाजी आणि सुकट याच्यामध्ये तांदळाची भाकरीसोबत या सर्वांना जेवायला. खूप सुंदर अशी भाजी बनते. नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडेल आणि नक्कीच तुम्ही रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला मग जेवून घेऊया. सुकट मस्त झाली आणि त्याच्यामध्ये बटाटे सोबत आहेत, खूप छान. तर नमस्कार सर्वांना मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि जसं आता आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच, शेकट्याच्या आणि शेवगाच्या फुलांची आपण भाजी बनवली होती सुकटीमध्ये आणि मामींनी बनवली होती. नुकतंच मी गावी आलो होतो आज सकाळी, तर खूप अशी टेस्टीची भाजी बनली होती. नक्कीच तुम्ही ही रेसिपी घरी बनवा आणि नक्कीच आम्हाला सांगा. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. जर ही तुम्हाला रेसिपी आवडल्यास ना, रेसिपीला शेअर करा आणि रेसिपीला कमेंट द्या आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच घेऊन येऊ. तोपर्यंत चला बाय बाय आणि सर्वांना धन्यवाद.